नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण कार, दुचाकी चालवत असतो. मग कार आणि दुचाकी चालवत असताना जर आपण नियमांचे पालन केले नाही तर आपल्याला दंड बसू शकतो. मग मित्रांनो, या दंडासंदर्भात 1 फेब्रुवारीपासून देशभरात नवीन नियम लागू होणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती नितीन गडकरी साहेब यांनी दिलेली आहे. तरी मग मित्रांनो, 1 फेब्रुवारीपासून दुचाकी चालकावर दंड बसणार आहे. मग फेब्रुवारीपासून हे नवीन नियम लागू होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जर तुम्ही कार, बाईक किंवा स्कूटर चालवत असाल तर Traffic Challan तर गाडी चालवण्यापूर्वी तुमच्याकडे काही कागदपत्र ठेवा. मग आपल्याला गाडी चालवताना काही कागदपत्रांची गरज असते. मग ते कोणकोणते कागदपत्र आपल्याकडे हवे? तर ड्रायव्हिंग लायसन्स, वाहनाचे RC book, विमा पॉलिसी म्हणजे इन्शुरन्स आणि प्रदूषण प्रमाणपत्र म्हणजे PUC हे कागदपत्र आपल्याकडे गाडी चालवताना असणे गरजेचे आहे. मग मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय जर वाहन चालवल्यास काय होईल? तर ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय गाडी चालवल्यास आणि गाडी चालवताना पकडले गेल्यास तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. मोटार वाहन कायद्याच्या कलम 3/181 अंतर्गत पहिल्या चुकीसाठी 5,000 रुपये दंड आकारला जातो. जर ही चूक पुन्हा केली तर प्रत्येक वेळी 5,000 रुपयाचा दंड या ठिकाणी ठोठवला जाणार आहे. दंडाचे कारण काय आहे? तर वाहतूक नियमांचे पालन करण्यासाठी कठोर नियम लागू करण्यात आले आहेत. यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होते आणि लोकांनी जबाबदारीने वाहन चालवावे असे सुनिश्चित केले जाते. मग आता वाहन चालवताना डिजिटल कागदपत्रांचा स्वीकार करतात का? तर जर तुमच्याकडे डिजिटल लॉकरमध्ये कागदपत्र असतील तर ती वैध मानली जातात. यामध्ये तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स देखील समाविष्ट आहे. यामुळे मूळ कागदपत्रे न सोबत बाळगता देखील तुम्ही नियमांचे पालन करू शकता. मित्रांनो, वाहन कायदा आणि कलमे कोणकोणते आहे? तर 3/181 पहिल्या चुकीसाठी दंड 5,000 रुपये आणि वारंवार चुकीसाठी दंड प्रत्येक वेळी 5,000 रुपये अशा पद्धतीचं हे दंड असणार आहे. इतर कागदपत्रांसाठी दंड कसा असणार आहे? जर तुम्ही खालील कागदपत्रांशिवाय गाडी चालवली तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. तर मग दंडाची रक्कम बघा. कागदपत्र या ठिकाणी RC book नसेल तर तुम्हाला 2,000 रुपये दंड बसणार आहे. विमा पॉलिसी नसेल तर 2,000 रुपये दंड बसणार आहे. आणि प्रदूषण प्रमाणपत्र म्हणजे PUC नसेल तर 1,000 रुपये दंड तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागू शकतो. त्यामुळे ही सर्व कागदपत्रे आपण गाडी चालवताना सोबत ठेवावी. गाडी चालवताना ड्रायव्हिंग लायसन्स का आवश्यक आहे? तर ड्रायव्हिंग लायसन्स हे एक वैध कागदपत्र आहे जे सिद्ध करते की तुम्हाला वाहन चालवण्याचा अधिकृत प्रशिक्षण आणि परवानगी आहे.
वाहतूक नियंत्रण, अपघाताचे प्रमाण कमी करणे, मग कायदेशीर सुरक्षा, नियमांचे पालन सुनिश्चित करणे आणि आर्थिक नुकसान टाळणे, दंड टाळणे आणि वेळ वाचवणे हे ड्रायव्हिंग लायसन असल्याचे फायदे आहेत. त्यामुळे आपल्याला ड्रायव्हिंग लायसन काढणे गरजेचे आहे. ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय वाहन चालवण्याचे तोटे कोणते? तर मोठा दंड आणि आर्थिक नुकसान होते, वाहनं जप्त होऊ शकतात, वाहतूक अपघाताची जबाबदारी आपल्यावर येते. जर आपण वाहतूक चालवताना आपल्याकडे लायसन नसेल, बिगर लायसनची गाडी चालवत असेल तर पूर्ण जबाबदारी जो गाडी चालवतोय त्याच्यावर येते. जरी तुमची चूक नसली तरी तुमच्याकडे लायसन जर नसेल तर पूर्ण जबाबदारी तुमची असते. त्यामुळे मित्रांनो, लायसन अतिशय महत्त्वाचं आहे. मग हे लायसन काढण्यासाठी, ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी अर्ज कसा करावा लागेल? तर अर्ज करण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. ऑनलाईन अर्ज करता येतो. मग parivahan.gov.in या वेबसाईटवर आपण जाऊन हा अर्ज करू शकता. तुमचे वैयक्तिक तपशील भरायचे आहे, पर्सनल माहिती त्या ठिकाणी. आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे लागतील. नंतर Traffic Challan त्या ठिकाणी भरावे लागेल. तर मग तुमचं या ठिकाणी लर्निंग लायसन निघून जाईल. मग काही दिवसांनी तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट देणे गरजेचे आहे. मग वाहन चालवण्याचे कौशल्य त्या ठिकाणी दाखवावे लागणार आहे. टेस्ट पास केल्यानंतरच तुम्हाला परमनंट हे लायसन दिले जाते. मग तुम्हाला जर तात्पुरतं लर्निंग लायसन असेल तुमच्याकडे, जर तुमच्याकडे परवाना प्रक्रियेत असेल, तात्पुरतं लायसन असेल तर तो वैध मानला जातो. त्या ठिकाणी तुम्ही जर लर्निंग लायसन काढले असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला वैध मानला जातो, तुम्हाला दंड होणार नाही. मित्रांनो, या ट्रॅफिक नियमांबद्दल वारंवार प्रश्न विचारले जातात की ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय वाहन चालवल्यास काय होईल? तर 5,000 रुपये दंड भरावा लागेल. डिजी लॉकरमध्ये लायसन वैध आहे का? होय, वैध मानले जाते. लायसनसाठी अर्ज कसा करावा? तर parivahan.gov.in या ऑनलाईन अर्ज करता येतो या वेबसाईटवर. वाहन चालवताना कोणती कागदपत्र आवश्यक आहे? तर लायसन, RC book, विमा म्हणजे इन्शुरन्स आणि प्रदूषण प्रमाणपत्र म्हणजे PUC. दंडाच्या रकमेत सूट मिळू शकते का? नाही, दंडामध्ये सहसा सूट दिली जात नाही. ड्रायव्हिंग टेस्ट अनिवार्य आहे का? होय, ड्रायव्हिंग टेस्ट ही लायसन मिळवण्यासाठी अनिवार्य आहे. वारंवार चूक केल्यास काय होईल? तर प्रत्येक वेळी आपल्याला 5,000 रुपये दंड आकारला जाईल. लायसन्सशिवाय वाहन जप्त होऊ शकते का? होय, गाडी जप्त होण्याची शक्यता आहे. डिजी लॉकरमध्ये कोणते कागदपत्र ठेवता येते? तर लायसन, RC book, विमा, प्रदूषण प्रमाणपत्र हे डिजी लॉकरमध्ये आपल्याला ठेवता येतात. लायसन नसेल तर अपघाताच्या प्रकरणात काय होईल? तर तुम्हाला जबाबदार धरले जाईल आणि कायदेशीर कारवाई या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे लायसनशिवाय गाडी चालवू नका, लायसन खूप महत्त्वाचं आहे. ड्रायव्हिंग लायसन आणि इतर कागदपत्रे नेहमी सोबत ठेवा, नियमांचे पालन करा आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घ्या. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे नियम हे बदलणार आहेत.
तरी आपण लवकरात लवकर लायसन काढून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या दंडापासून वाचता येईल, त्यांचंही पैशांची बचत होईल. तर आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.